तर सुशांत झोडगे प्रस्तुत मी जींच्या कुटुंबासोबत आपण गप्पा तर मारल्याच.
बिझनेसची सुरुवात अशी झाली.
आता ओळख करून घेऊया.
हे माझे वडील संतोष साळवे, हे माझी मम्मी अर्चना साळवे आणि माझी सिस्टर भाग्यश्री साळवे.
नमस्कार. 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 नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सुशांत झोडगे. मीच होणार होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आहे ना चेंबूरमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता हेअर स्टायलिश आहे, त्यांच्या घरी आज आपण भेट दिली आणि खूप धमाल आणि मस्ती करणार आहोत.
हेअर स्टायलिश.
तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण आज कार्यक्रमाला सुरुवात करूया.
माझं नाव प्रदीप संतोष साळवे. माझा जन्म गावालाच झाला आणि शिक्षण पण मुंबईला झालं. बिझनेसची सुरुवात अशी झाली की 12वीला होतो मी सायन्सला, तर मॅथ्स माझा सब्जेक्ट ड्रॉप झाला. त्याच्यामुळं मग पुढे काय करायचं, मी थोडा कन्फ्यूज झालो लाईफमध्ये, काय करायचं काय नाही करायचं. तर बोललो काहीतरी वेगळं करूया, जेणेकरून एक स्वतःचा उद्योगधंदा स्टार्ट केला तर चार पैसे अजून जास्त येतील, काहीतरी अजून गोष्टी आयुष्यामध्ये करू शकेल आपण. तेव्हा मग विचार केला काहीतरी एक छोटासा उद्योगधंदा टाकायचा, काय करायचं काय करायचं. तर मग मला भाऊनी मला सजेस्ट केलं की हेअरस्टाईलचा कोर्स आहे, चांगला स्कोप आहे त्याला, तू तो करू शकतोस. सलून बिझनेस हा एक सर्वात महत्त्वाचा बिझनेस आहे, कारण केस कापणं हे आपल्याला खूप गरजेचं असतं. सलूनमध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, पण सलूनमध्ये तुम्हाला जाऊन केस कापणंच कापणं आहे. So hair stylist business very hardworking आणि खूप उभा राहून स्टँड राहून आपलं दिवसभर काम करायला लागतं. तर खूप मेहनत पण लागते त्यामध्ये. आपल्याला भरपूर नॉलेज असतं, कलरचं नॉलेज, हेअरचं नॉलेज, भरपूर अशा काही गोष्टी असतात. तर प्रॉपर नॉलेज घेऊन मी कोर्स केला, कोर्स करून चांगलं नॉलेज घेतलं आणि त्याच्यानंतर मग सलूनचा एक स्टार्टअप केला, एक सुंदरसा चेंबूरमध्ये आपला स्टार्टअप आहे लोखंडे मार्गला, सादिक कॉलनीजवळ, युअर्स विकी हेअर स्टुडिओ करून युनिसेक्स सलून आहे आपलं. जेंट्स लेडीज बोथ सर्व लोक आपल्याकडे येतात. आपला बिझनेस ऑफलाईन आहे, ऑनलाईन आहे, दोन्हीकडे रजिस्टर्ड आहे. आणि आपल्याला जर सर्व्हिस जर मी तुम्हाला प्रोव्हाइड ना, होम पण सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, पण आपला मोस्टली ऑफलाईन बिझनेस हा कंटिन्यू चालू असतो आणि ऑनलाईनला ऑर्डरवर आपल्याला जायला लागतं. लग्नाचे जेव्हा ऑर्डर असतात तेव्हा जर मग आम्ही ऑर्डरवर जातो. तर आपल्या सलूनमध्ये आपण लेडीज अँड जेंट्स दोन्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. Smoothening, straightening, keratin, all of everything we have done the. तर तुम्हाला जर कोणाला एक चांगली सर्व्हिस, बेटर एक्सपिरियन्स करायची आहे तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या युअर्स विकी हेअर स्टुडिओला.
तर विकी, खूप छान माहिती दिली तुम्ही, खूप खूप धन्यवाद तुमचे. तर मित्रांनो, तुम्हाला यांच्या सलूनमध्ये, यांच्या पार्लरमध्ये व्हिजिट करायचं असेल तर खाली दिलेल्या स्क्रीनवर तुम्ही तो नंबर दिला, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार मित्रांनो, मी जितेश आशा राजेश. तर सुशांत झोडगे प्रस्तुत मीच होणार होम मिनिस्टर उत्सव गृहिणींचा सन्मान उद्योजकांचा. तर या कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे एक छोटासा खेळ खेळण्याची. तर आता विकीजींच्या कुटुंबासोबत आपण गप्पा तर मारल्याच, तर आता ह्यांच्यासोबत एक खेळ खेळूया.
स्टार्ट.
आई आई आई
कमॉन कमॉन, कोण जिंकणार आहे बघू. क्या बात आहे. कार्यक्रमामध्ये ओ आजचे विनर आपले पप्पा झालेले आहेत. चला, खूप छान छान, खूप छान.
तर अशा प्रकारे आपला पहिला गेम झाला आहे मित्रांनो, मजा आली ना? आता अजून एकदा अजून एक फेरी होणार आहे, तर ती तुम्ही एन्जॉय करा.
छान. तर बघूया या संघामध्ये आता कोण जिंकतंय, छोटी ताई जिंकते का मोठी ताई जिंकते.
हो.
छान, खूप छान, खूप छान, खूप छान, एक नंबर.
तर आता अशा प्रकारे दुसरा भाग, दुसरा राऊंड झालेला आहे. आता तिसरा राऊंड विकी दादा आणि हर्षल दादा यांच्यामध्ये आहे. तर आता बघूया, मजा करूया आपण. चला स्टार्ट. विकी दादा, come on come on
Come on guys, come on, come on.
winner ठरलेले आहेत हर्षद दादा.
तर खूप खूप धन्यवाद तुमचे मित्रांनो. तर काय मग मजा आली का?
तर हो, नमस्कार मित्रांनो, तर सुशांत झोडगे प्रस्तुत मीच होणार होम मिनिस्टर उत्सव गृहिणींचा सन्मान उद्योजकांचा या कार्यक्रमातील खेळ सगळे संपले आहेत आणि सगळ्यांनी मजा केली ना आपण? हा, तर आता वेळ झाली आहे पारितोषिक वितरण करण्याची. हे सन्मान चिन्ह आता आपल्या प्रमुख पाहुण्यांना म्हणजे विकी दादांना देणार आहे. त्यासाठी मी आमंत्रित करतो सुशांतला. सुशांत या.
Thank you, thank you, thank you.
टाळ्या. हे ते पटकन दे.
तर मित्रांनो, काय मग व्हिडिओ आवडला का तुम्हाला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा तुम्ही चॅनलला नवीन असेल तर. आणि हा, तुम्हालाही असे व्हिडिओ बनवायचे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये माझा इंस्टाग्राम आयडी आहे, तिथं तुम्ही फॉलो करा आणि खाली दिलेला जो माझा नंबर आहे त्याच्यावर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. या इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही आम्हाला मेसेजेस पण करू शकता. नक्की आम्ही तुमच्या घरी भेट देऊ. तोपर्यंत मजा करा, करा आणि मस्ती करा.
मजा करा, धमाल करा आणि मस्ती करा.
तर.